सोहम सोहम जप करी मना, सोहम भावे सांडिली बाह्य पूजा, सोहम रूपे जाणिले आत्मराजा, सोहम शब्दे देखिले त्या गुरुसी, सोहम तत्वे तारितो जो दीनासी. आज ऐकूया परमपूज्य श्री गजानन महाराज गुप्ते यांच्या आत्मप्रभा या ग्रंथातील महाराजांनी मुमुक्षूंना दिलेला संदेश पहिला भाग नववा. प्रपंचात राहूनही परमार्थ साधता येतो. संसारात अगर व्यवहारात कशा तऱ्हेनं वागल्यास संसार आणि इतर व्यवहार सांभाळून परमार्थ साधता येईल हे आता आपण पाहू. कारण संसारी जीवास संसार सोडणं जीवावर येतं. तो आपणावर संसार सांभाळण्याची मोठी जबाबदारी आहे असं मानतो. माझं कुटुंब मोठं आहे, मी एकटाच घरात करता आहे वगैरे इतर अनेक अडचणी तो पुढे करीत असतो. सध्या मला परमार्थाच्या मागे लागण्यास मुळीच सवड नाही, काय करावं, पुढे केव्हा तरी पाहू असंही तो म्हणतो. अशा माणसाला मी म्हणतो, बाबा रे, तू संसार मुळीच सोडू नकोस, मात्र ध्यान मार्गाचा अभ्यास चालू कर आणि तो सोडू नकोस, चिकाटी ठेव. एका दगडानं दोन पक्षी मारता आलेच पाहिजेत. तुझा संसार नीट नेटका होऊन परमार्थही साधेलच साधेल. अनुभव घेऊन पहा म्हणजे खात्री पटेल. आता हे कसं साधता येईल ते पाहू. प्रत्येक जीवाच्या मागे कर्म लागलेलीच आहेत. कर्म करण्यापासून कोणाचीही सुटका नाहीच. आपण आपली कर्म दोन प्रकारांनी करू शकतो. एका प्रकारात आपल्या मनात विशिष्ट हेतू धरूनच आपली कर्म करीत राहतो. त्यात आपला हेतू सिद्धीस गेला तर आपणास सुख आणि आनंद होतो. या उलट हेतू सिद्धीस गेला नाही, एखाद्या आपल्या कार्यात अपयश आलं तर आपण अतिशय दुःखी होतो.
यावरून आपल्या सुखाचं अगर दुःखाचं खरं मूळ आपण करीत असलेली कर्म नसून आपण करीत असलेल्या कर्माच्या मागे असलेला हेतू होय. तेव्हा जर आपण ह्या हेतूलाच नाहीसं केलं आणि केवळ कर्तव्य कर्म म्हणून आपली कर्म करीत गेलो, यशापयशाची पर्वाच ठेवली नाही, तर दुःख होणारच नाही. आपल्या शांतीचाही भंग होणार नाही. पहिल्या प्रकारच्या सहेतुक कर्मास सकाम कर्म असं म्हणतात आणि दुसऱ्या तऱ्हेनं तीच कर्म जरी केली तरी त्यात फलाच्या आसक्तीचा हेतू नसल्यामुळं त्यास निष्काम कर्म असं म्हणतात. आता व्यवहारातील आपले स्वतःचे आणि इतरांचे अनुभव पाहू गेल्यास काय आढळतं याचा विचार करा. प्रत्येक गोष्टीत आपणास यश येतं का? अगर सर्वच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडत असतात का? नाही. उलट बराच मोठा भाग अपयशानं आणि मनाविरुद्ध होणाऱ्या गोष्टींनी भरलेला असल्याचंच प्रत्येकाच्या अनुभवाचं आहे. आपल्या इच्छा पूर्ण होण्याच्या मार्गात अनेक अडचणी असतात. अपेक्षित संकटास तोंड देऊन त्यांच्यावर आपण विजय मिळवू शकतो, परंतु अनपेक्षित संकटांशी झगडताना अनेक वेळेला हार खाऊन त्यांच्यापुढे हात टेकण्याची पाळी येते. अशा वेळी कित्येकदा गांगरून जाण्याची पाळी येते. अपयशानं निराश होऊन त्या दुःखात आपणास काही सुचेनासं होतं. कित्येक प्रसंगी तर जीवाला कंटाळून जाण्याचा दुर्धर प्रसंगही येतो. असं का होतं? तर फलाच्या आशेनं कार्य करण्यास सुरुवात करून शेवटपर्यंत आपलं लक्ष हेतूच्या सिद्धीकडे वेधलेलं असतं. म्हणून निराशा होताच दुःख आणि शांतीभंग हीच फळं शेवटी नशिबात येतात. उलट पक्षी फलाची अपेक्षा न करता केवळ कर्तव्यकर्म म्हणून सहजासहजी आपण सर्व कार्य करीत गेलो आणि त्यापासून प्राप्त होणारी फळं सहज चाखू लागलो तर आपल्या कार्याच्या बऱ्या वाईट परिणामांपासून आपणास सुख अगर दुःख होणार नाही आणि आपली शांती मुळीच ढळणार नाही. कारण दुःखाचं मूळ जी वासना तीच नष्ट केलेली असते. अशा तऱ्हेनं निष्काम कर्म करणं यासच निष्काम कर्मयोग असंही नाव आहे. अशा तऱ्हेनं निष्काम कर्म करणाऱ्या सांसारिकास गुरुकृपेचा लाभ होऊन आत्मसाक्षात्कार होऊ शकतो.
निष्काम कर्मयोग साधण्याची प्रबळ इच्छा ठेवून दृढ चिकाटीचा प्रयत्न करणाऱ्या कोणासही संसार त्याग न करता शाश्वत सुखाचा लाभ मिळेल. इच्छा मात्र पाहिजे, म्हणजे सर्व काही साध्य आहे. कसं ते या उदाहरणावरून समजून येईल. आता हे उदाहरण आपण उद्याच्या भागात ऐकणार आहोत. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.